नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, SATYA POLICE TIMES. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी SATYA POLICE TIMES या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तळा यांच्या वतीने महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांच्या माध्यमातून 19 फेब्रुवारी ते 27 फेब्रुवारी 2025 स्वराज्य सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. शिवजयंतीचं औचित्य साधून दिनांक 22 फेब्रुवारी रोजी गोम वेदक विद्या मंदिर तळाच्या समोरील पटांगणात वाघनखं या ऐतिहासिक शिवनाट्याचं आयोजन केलं होतं. या नाटकाचे लेखक दिग्दर्शक आनंद स्नेहचंद्र यांनी रसिक प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करून सोडले. यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा शाश्वत इतिहास जागा केला. हिंदूंची पंढरपूर, तुळजापूर देवी देवतांची मंदिरे उद्ध्वस्त, महिलावरील अत्याचार, रायरेश्वराजवळ घेतलेली शपथ, आदिलशाहीची गडावर स्वारी, अफजलखानाची भेट आणि वध, प्रतापगड, शिवनेरी, रायगड जिंकण्यासाठी गनिमी कावा करून शिवरायांनी कसे गडकिल्ले जिंकले याचे अंगावर रोमांच निर्माण करणाऱ्या प्रसंगांचे सादरीकरण केले. लहान मुले, ज्येष्ठ नागरिक, वृद्धांना शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, इतिहासाची पाने उलगडून जागे केले. अफजलखान वधानंतर रायगडावर 36 मण सोन्याच्या सिंहासनावर राज्याभिषेक सोहळ्याचं सादरीकरण केलं. वाघनखं या ऐतिहासिक शिवनाट्याचे सादरीकरण करून टीव्ही मोबाईलच्या युगात शिवरायांच्या पराक्रमाचा इतिहास मागे जातोय, तो चिरंतन स्मरणात राहावा या उद्देशानं वाघनखं या ऐतिहासिक शिवनाट्याचा रायगडमधील पहिलाच प्रयोग असून मंत्री अदिती तटकरे यांच्या माध्यमातून संधी मिळाली असल्याचं निर्माते आनंद स्नेहचंद्र यांनी सत्कार समारंभ स्वीकारताना मनोगतातून आभार व्यक्त केलेत. सर्व कलाकारांनी 2-2.5 तास खुर्चीवर खिळून मंत्रमुग्ध केले. या शिवनाट्य प्रयोगाला तालुक्यातील ग्रामीण भागातील विद्यार्थी, रसिक प्रेक्षक, शिवप्रेमी आणि बंधू भगिनींची मोठी उपस्थिती होती. वाघनखं हे शिवनाट्य तळा येथे यशस्वी करण्यासाठी तळा नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा सौ माधुरी घोलप, उपनगराध्यक्ष श्री चंद्रकांत रोडे, सर्व नगरसेवक, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
सगळ्यात महत्त्वाचं, पहिल्यांदा आभार मानीन मी ताईंचे आभार मानीन की त्यांनी आम्हाला कोकणामध्ये एक सुंदर अशी संधी आम्हाला उपलब्ध करून दिली आणि आज आम्हाला वाघनखला कोकणाचे दरवाजे तुम्ही उघडून दिलेत. खूप आधी वर्षांपासून मी कोकणामध्ये प्रयोग करतोय. रायगडला जेव्हा जाग येते, इथे ओशाळला मृत्यू, तर पूर्ण महाराष्ट्रात मी फिरत असतो. पण कोकणामध्ये जो आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या नाटकांचा जो प्रतिसाद मिळतो ना प्रत्येक प्रत्येक वाक्यावर, तो आम्हाला कुठेच मिळत नाही.
म्हणजे तुम्ही लोक इतकं सुंदर ते सगळं ऐकतात ना, म्हणजे बघतात पण आणि तुम्ही ऐकतात पण, त्याच्यामुळे खरंच मी सगळ्या प्रेक्षकांचे पण इकडे खूप आभार मानीन, सगळ्यांचे आभार मानीन की त्यांनी आम्हाला ही संधी दिली. ताईंचे परत एकदा आभार मानतो. आज आमचा कोकण दौऱ्याचा पहिला प्रयोग आहे, उद्या दुसरीकडे आहे, परत तिसरा पण आहे. आणि सरांना विनंती करतो अजून 4-5 प्रयोग द्यावे आपल्याला.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या राजधानी रायगड किल्ला असलेल्या रायगड जिल्ह्यामध्ये आणि पदस्पर्शाने पावन झालेल्या तळ्याच्या तळगड किल्ल्याच्या पायथ्याशी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने शिवसप्ताह आयोजित केलेला असताना तळ्यासारख्या छोट्याशा तालुक्यामध्ये आदरणीय खासदार सुनीलजी तटकरे यांच्या वतीने, मंत्री आपल्या सर्वांच्या लाडक्या आदिताईंच्या वतीने, त्याचबरोबर आपल्या सर्व तरुणांचे नेते आदरणीय अनिकेत भाईंच्या वतीने आज तळा येथे छत्रपती शिवाजी महाराजांवर जे शिवनाट्य आहे जे आज इथे सादर केलं जात आहे, त्याच्यासाठी उपस्थित असलेले सर्वच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, शिवसेनेचे पदाधिकारी आणि समोर बसलेले मायबाप प्रेक्षक, मला फार आज आनंद होतोय की छत्रपती शिवाजींचा इतिहास आपण काही मंडळी ऐकत असतो, वाचत असतो, परंतु प्रत्यक्ष तो अनुभवण्याची संधी आज आदिताईंच्यामुळे आपल्याला इथं प्रत्यक्ष तळेकरांना तळ्यामध्ये पाहण्याची संधी या परिवाराने दिली, त्याबद्दल मनापासून तळा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मी त्यांचे लाख लाख आभार व्यक्त करतो. आज मंचकावर ज्यांनी ह्याचं सादरीकरण केलं त्या सर्व कलाकारांचे सुद्धा मनापासून मी आभार व्यक्त करतो. आणि साहेबांनी जरी इतिहास ऐकायला नसले तरी अनिकेत आपण ताईंना आणि साहेबांना सांगावं, अशाच प्रकारचे कार्यक्रम पुढचा मे महिन्यामध्ये एखादा असाच चांगला कार्यक्रम आपण आमच्या तळेकरांना द्यावा अशी विनंती करून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.